की नाही? लोकांच्या एकादशी आहेत, कोणाचे होम आहेत, कोणाचे काम कार्य आहे. लवकरात लवकर गेलं पाहिजे, लवकरात लवकर चल, आता राहायला वेळ नाही. येत आहे.
जय श्रीराम. नाटरसिको शुभांगी गायचोर शुभ नाटरसिको लहानपणापासून आणि असं असताना देखील त्या कलेचा कलेचा वारसा चालवण्याचं कार्य तो माझा भाऊ करतोय. त्याच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल पन्नास रुपयांचा पारितोषिक आले. त्यांचा तुमचा आभार म्हणून या बहुमोल वर्षाचा सन्मानपूर्वक स्वीकार करतोय. तू इलस म्हणून मी इलय, तू इलस म्हणून मी इलय या ग्रुपकडून नाटरसिको आम्ही पडद्यासमोर येऊन जी कला सादर करतो त्यापेक्षा ट्रिक्सिन नाटक म्हटल्यानंतर पडद्यामागचे कलाकार हे फार महत्वाचे आहेत. कारण ट्रिक्सिन नाट्यप्रयोग हा केवळ पडद्यामागील कलाकार आपले अथक परिश्रमानं ती कला सादर करतात आणि त्याच्यामुळं हा नाट्यप्रयोग उत्स्फूर्त प्रतिसादानं केवळ सादर केला जातो. असे आमचे ट्रिक्सिनचे कलाकार खलनायक ट्रिक्सिन ग्रुप नेरूर कलाकार श्याम सारंग, मंदार नेरूरकर, नितेश नांदोसकर आणि ऋषभ वाघ यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी बहुमोल पाच हजार रुपयांचा पारितोषिक आलंय. त्यांचा आणि तुमचा आभार मानून या बहुमोल पक्षाचा सन्मानपूर्वक स्वीकार करतो. देवर्षींनी ज्याप्रमाणे कथित केलं, निलासन आणि नलिनी, प्रेतराज निलासन आणि नलिनी यांनी रामराजाला कलंकित केलंय. अर्थात त्यांना जेरीस आणणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी केवळ ब्राह्मण शोधणं गरजेचं आहे. ब्राह्मण का तर त्यांचं श्राद्ध घातलं पाहिजे. जर त्यांचं श्राद्ध घातलं नसेल तर हे असेच मोकाट फिरणार आहे. मग देवर्षींच्या मार्गदर्शनानुसार ब्राह्मण शोधतोय.
चला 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 चला. काय थांबा थांबा, आम्हाला वेळ नाही आहे. कित्येक कार्य आणलेली आहेत, कुणाचे एकादशी आहेत, कुणाचं गृहप्रवेश आहे, तर कुणाचं ब्राह्मण भोजन आहे. आम्हाला गेलं पाहिजे.
जय श्रीराम.
आम्हाला शिरा वगैरे काही नको, आम्ही निघालो. हा, हे शिरा घेऊन आले, खाणार तू?
ओ जय श्रीराम,
हा, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला आता आमचं नाही काम, जातो थांबा तीन.
जय श्रीराम.
आम्हाला जाऊन दे, जायचंय लांब.
कुठे जायचंय?
हा,
कुठं जायचं आहे?
तो आणल्या धावनळकर, कमल्या धावनळकर यांच्याजवळ एकादशी करायचे आहेत, एकादशी करायचे आहेत.
कोण? हा, त्यांच्या जवळ जायचंय. पण ओ ओ महाशय, काय ओ महाशय, महाशय म्हणालो.
आणि तो उदय काहीतरी बोल नका. काय माशी माशी करता ब्राह्मण? हा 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 ते काय ते महाशय, ते काय झालं?
आपण वार्धक्याकडे झुकला आहात.
हा हा, माझं नाव बंड्या, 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 बंड्या जोशी म्हणतात मला.
आपलं नाव कोण? कोण नाव? नाव बंड्या जोशी.
हा हा, तुमचं काय करायचं आहे?
काय करता? काय कुणाचा?
हा,
माझा महत्वाचं काम आहे.
आम्हाला महत्वाचं काम जमत नाही, आम्ही ते करत नाही.
वा ओ महत्वाचं नाही हो, महत्वाचं काम आहे.
हा, ते महत्वाचं काम काय असेल ते नंतर बघू, आम्हाला गेलं पाहिजे.
हा जा, कुठे निघाला त्यांच्याजवळ जा.
हा, तिकडे गेलं पाहिजे.
जय श्रीराम. <laughs> जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. ए पे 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 ए हा इथं उभं राहू. आता मला जागा सांगणार आहे. बोल, कोण तो? कोण? हा कोण? कोण? हा कोण भाऊ? हो भाऊ हो. हा हा अरे अरे बाप रे. हा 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 जरा थांब, तुझी भाषा मला कळते. तू गिरवाण भारती भाषेचा भोगतायस. हाय या. हा गेला कुठे? या! ओ आजोबा इकडे या.
काय काका,
काका का हो, काका का काका का
मला आजोबा म्हणता म्हणजे तुम्ही काका असाल.
हो, जय श्रीराम.
हा हा, ते काय ते हा ना.
हा म्हणतोय अ, ब, अ, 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 ब, अ.
हा, ते पाच ब्राह्मण.
तुम्ही त्याच्या तुम्ही त्याच्या बाबतीत पक्षपात करता आहात.
अहो नाही हो, तुम्हाला किती ब्राह्मण पाहिजे? दोन पाहिजे की पाच पाहिजे असं विचारतोय तो.
हो,
हा, ब्राह्मण किती लागणार तुम्हाला कामासाठी?
अरे देवा.
हा हा हा
अ, इकडे. हा इथे ठेवू. हा हा बोल. हा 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 काय झालं काय? बोल. हा बोल बोल बोल. हा अरे मध्यंतरी होऊ नकोस. दोन ज्येष्ठ व्यक्ती बोलत असताना मध्यंतरी कनिष्ठांना बोलू नये. बोल. लेखी घेतले तुझ्या जवळून. हा काय हो, तुम्ही बरेच पोचलेले दिसता.
हा, काय म्हणता? हा, कसे काय
तुम्ही याच्या जवळून लेखी घेतला काय?
आता घ्यावंच लागत.
या बिचारा या बिचारावर तुमचा विश्वास नाही, किती साधा भोळा आहे तो.
आता नाही गेलं. होय तर सगळेच भोळे असतात.
मग मग असं असताना विश्वास अ आ?
आले की भोळे, नंतर दाखवितात आपले डोळे. दाखवायचे दाखव.
ओ याला फसवता तुम्ही, याच्याकडून काही लिहून घेता.
हा. हा? हा, ते आम्हाला फसवायला गेले, मग आम्ही त्याला फसवतो.
पण हा कोण हा?
हा?
कोण हा?
कोण हा?
कोण तो?
हा?
कोण कोण हा कोण?
कोण कोण म्हणजे काय? हा माझा मुलगा
दीप तुझ्या वंशाचा,
नाही, दीप निर्गुणाचा आणि यश बाबूचा.
हा बाबूचा दीप निर्गुणाचा यश खांबला.
हा, यश बाबूचा.
असू दे, असू दे. नाव काय?
नाव नाव पळ पळ. होय होय,
हो पळणार नंतर, पळणार नंतर, आधी ना.
उड्या मारून पळा असं म्हणतोय.
हा हा हे बाजूला ये, बाजूला.
हा,
अरे कानात सांगतो, हळू सांग. हा हा मग कानात सांगतो तर हळू सांग ना. इकडे इकडे. नाव काय नाव? हा पप्पू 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 ए पप्पू. अरे हळू सांग ना, मरते. हळू सांग, हळू हळू. हा थुक थुक थुक, अजून थुक. हा हा काय म्हणतोय? अ, ब, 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 म्हणजे हा खाऊ न चांडळा काय नाव?
तो गोगा आहे.
नाव सांग, नाव. अरे तुझं नाव सांग, नाव नाव. हा?
काही ऐकायचे नाही, काही बोलायचे नाही.
अगोदर तरी सांग, तुला बोलायला येतंय म्हणून सांगायला येतंय तुला, बोलायला येतंय सर. ओ आजोबा, ओ आजोबा, तुमच्याजवळ महत्वाचं काम आहे.
हा हा, आता काय ते बोला.
मी ठराव करायला आलोय.
हा, ठराव आता आमचा कधीच झाला ठराव. आम्ही आता दिवाळीला ठराव करतो.
ओ आ, अर्थात महत्वाचं काम आहे, तुम्ही आमच्याजवळ येणं गरजेचं आहे.
हा, ते कोणतं? आज
तो प्रेतराज आणि नरजीत यांनी केवळ राम राज्याला कलंकित केलंय.
हा हा
अर्थात त्यांना बचाव करण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी श्राद्ध घालायचंय.
काय श्राद्ध घालायचं आहे.
जमेल
जमेल म्हणजे काय? आम्ही ब्राह्मण आहोत, सगळ्या विधी करतो, म्हणजे ही विधी सुद्धा आम्ही करू. कुठे जायचंय?
मग
चला लवकरात लवकर चला.
नाट्याच्या दिशेने रंग.